वेद हे ईश्वर निर्मित नसून ते मानवनिर्मित आहेत असे ज्योतिरावांचे ठाम मत होते. वेदाने समाजात भेद पाडले म्हणून वेद म्हणजे भेद असे त्यांना वाटे. ब्राह्मणांच्या पोतीतील जातींच्या उत्पत्तीविषयीची कल्पना त्यांना मुळीच मान्य नव्हती. ब्रह्मदेवाच्या मुखातून ब्राह्मण जन्मले, वैश्य बेंबीतून तर क्षत्रिय बाहूतून जन्मले, शूद्र त्यांच्या पायातून निघाले. हे विधान त्यांना भयंकर आणि धादांत असत्य वाटे. मनुस्मृती ही शूद्रांच्या बोकांडी गुलामगिरी बसवते म्हणून ती अपवित्र आहे असे म्हणून त्यांनी मनुस्मृतीचा धिक्कार केला. ज्योतिराव हे संशोधक नव्हते, ते पंडित नव्हते, ते भाषाशास्त्रज्ञही नव्हते, परंतु ते मूलग्राही विचारवंत होते. अवतारवादाची कल्पना त्यांना समूळ निर्मूलन करायची होती. महाभारताच्या काळापर्यंत ही अवतारवादाची कल्पना नव्हती, परंतु पुराणात ती घुसडली गेली. ज्योतिरावांनी परशुरामास पत्र लिहून ब्राह्मणी भाकडकथांचा, कर्मकांडांचा धिक्कार केला. ज्योतिराव हे धर्मशास्त्रज्ञाचे पंडितही नव्हते. तथापि चितपावन ब्राह्मण हे अमेरिकेतील पूर्व किनाऱ्यावरून किंवा इराण, इजिप्त किंवा पॅलेस्टाईनमधून आले असावेत हे त्यांचे विधान कोणत्याही इतिहासकाराने खोडून काढलेले नाही. उलटपक्षी काही इतिहासकार आणि संशोधक यांना ज्योतिरावांच्या या विधानाला पाठिंबाच मिळाला असे पुरावे आढळले आहेत. महात्मा फुले यांनी मानवास सत्यमार्गाचा जो बोध केला त्यातील काही वचने आपण वाचली की आपल्या लक्षात येते की ज्योतिरावांचा आवाका किती मोठा होता. त्यांना अखिल विश्वाला कवेत घेणाऱ्या माणसाला माणूस म्हणून प्रतिष्ठा देणारा धर्म साकार करायचा होता. त्यासाठी मानवी वर्तनात म्हणजेच व्यवहारात काय आमूलाग्र बदल घडवून आणायला हवा, यासाठी मानवी स्वभाव आणि मानसिकता यात काय बदल केले पाहिजेत याबाबतही ज्योतिरावांनी विपुल लेखन केले आहे. अखंड या काव्य प्रकारात त्यांनी मानवाचा धर्म, आत्मपरीक्षण, नीती, समाधान, सहिष्णुता, सत्सत विवेक, उद्योग, स्वच्छता, गृहकार्य दक्षता अशा अनेक गोष्टींवर भाष्य केले आहे. आधुनिक भारतामध्ये सामाजिक पुनर्घटनेसाठी चळवळ सुरू करणारी पहिली संस्था म्हणजे सत्यशोधक समाज होय. सत्यशोधक समाजाने मानसिक गुलामगिरी विरुद्ध आवाज उठवला आणि सामाजिक न्यायाच्या व सामाजिक पुनर्रचनेची मागणी केली. सत्यशोधक समाजाचा आवाज ही हिंदुस्थानात अनेक शतके दडपून टाकलेल्या कनिष्ठ समाजाची किंकाळी होय. महात्मा फुले यांनी बहुजन समाजाच्या उद्धारासाठी बहुमोल कार्य केले. चला तर मग त्यांच्या जीवनाचा थोडक्यात आढावा घेऊया. 11 एप्रिल 1827 मध्ये त्यांचा जन्म झाला. गाव कटगुण, जिल्हा सातारा.
1834 ते 1838 मध्ये पंतोजीच्या शाळेत मराठी शिक्षण झाले. 1840 मध्ये नायगावच्या खंडोबा नेवसे पाटील यांच्या 7 वर्षाच्या सावित्रीबाई या मुलीशी विवाह झाला. 1841 ते 1847 मध्ये मिशनरी शाळेत माध्यमिक शिक्षण इंग्रजी भाषेतून झाले. 1847 मध्ये लहुजी वस्ताद साळवे दांडपट्टा तालीम व इतर शारीरिक शिक्षण झाले. 1847 मध्ये टॉमस पेनकृत राईट ऑफ मॅन या ग्रंथाचे मनन केले. 1848 मध्ये उच्चवर्णीय मित्राच्या लग्नाच्या मिरवणुकीत झालेला अपमान त्यांना आयुष्यभर आठवणीत राहिला. 1848 मध्ये शूद्रातिशूद्रांसाठी मुलींची शाळा काढली. 1849 मध्ये शिक्षणदानाचे व्रत घेतल्याने पत्नी सावित्रीबाई फुले यांच्यासह करावा लागलेला गृहत्याग. 1849 मध्ये मराठी प्रकाशकांना अनुदान देण्याची मागणी करणाऱ्या सुधारकांच्या सभेला संरक्षण दिले. 1851 मध्ये चिपळूणकराच्या वाड्यातील व रास्तापेठेतील मुलींच्या शाळेची स्थापना केली. 1852 मध्ये मेजर कॅन्डी यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षण कार्याबद्दल सरकारी विद्या खात्यातून सत्कार झाला. 1847 मध्ये थॉमस पेन यांच्या राईट ऑफ मॅन या ग्रंथाचा अभ्यास केला. 1848 मध्ये मित्राच्या विवाहप्रसंगी निघालेल्या मिरवणुकीत उच्चवर्णीयाकडून त्यांना अपमान सहन करावा लागला. 1848 मध्येच भारतातील मुलींची पहिली शाळा सुरू केली. बहुजन समाजाच्या शिक्षणासाठी त्यांनी काम सुरू केले. तर 1851 मध्ये भिडेवाड्यात व रास्तापेठेत मुलींच्या शाळेची सुरुवात केली. 1852 मध्ये पुणा लायब्ररीची ज्योतिराव फुले यांनी स्थापना केली. 15 मार्च 1852 मध्ये वेताळपेठेत अस्पृश्यांसाठी पहिली शाळा सुरू केली. 16 मार्च 1852 मध्ये मेजर कॅन्डी यांच्याकडून शैक्षणिक कार्यासाठी ब्रिटिश सरकारतर्फे विश्रामबाग वाड्यात सत्कार झाला. 1853 मध्ये the Society for Promoting the Education of Mahar and Mang and Others या संघटनेची स्थापना केली. 1854 मध्ये स्कॉटिश मिशनच्या शाळेत अर्धवेळ शिक्षकाची नोकरी केली. 1855 मध्ये राष्ट्रशाळेची सुरुवात केली. 1856 मध्ये ज्योतिरावांवर मारेकरी घालून हत्येचा प्रयत्न झाला. 1858 मध्ये शाळांच्या व्यवस्थापन मंडळातून निवृत्ती घेतली. 1860 मध्ये विधवा विवाहास सहाय्य केले. 1863 मध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. 1865 मध्ये विधवांच्या केशव्यपनाविरुद्ध न्हाव्यांचा संप घडवून आणला. 1864 मध्ये गोखले बागेत विधवा विवाह घडवून आणला. 1868 मध्ये दुष्काळात राहत्या घरातील हौद अस्पृश्यांसाठी खुला केला.
1969मध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा पोवाडा लिहिला. 1969मध्येच शिक्षण विभागाचे ब्राह्मण पंतोजी या पोवाड्याची रचना महात्मा फुले यांनी केली. 1969मध्येच ब्राह्मणांचे कसब या पुस्तकाचे लेखन केले. 13 ऑगस्ट 1969मध्ये भगवान परशुराम याला नोटीस हे पत्र त्यांनी लिहिले. 1873मध्ये गुलामगिरी या ग्रंथाचे लेखन केले. 24 सप्टेंबर 1873मध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना केली. 1875मध्ये शेतकऱ्यांच्या शोषणाविरुद्ध खतफोडीचे बंड घडवून आणले. 1875मध्ये स्वामी दयानंद सरस्वतींची पुण्यात मिरवणूक काढण्यास सहाय्य केले. 1876 ते 1882 मध्ये ते पुणे नगरपालिकेचे सदस्य होते. 1880 मध्ये दारूची दुकाने सुरू करण्यास विरोध केला. 1880 मध्येच नारायण मेघाजी लोखंडे यांना मिल हँड असोसिएशन या देशातील पहिल्या कामगार संघटनेच्या स्थापनेत सहाय्य केले. 1882 मध्ये विल्यम हंटर शिक्षण आयोगासमोर निवेदन दिले. यात प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत देण्याची मागणी केली. 1887मध्ये सत्यशोधक समाजातर्फे नवीन मंगलाष्टकांची व नवीन पूजाविधींची रचना करून पुरोहितांशिवाय विवाह घडवून आणण्यास सुरुवात केली. 1888मध्ये ड्यूक ऑफ कनॉट यांची भेट घेतली व त्यांच्याकडून सत्कार झाला. 1888मध्ये मुंबईतील कोळीवाडा येथे जनतेने राव बहादूर विठ्ठलराव वंडेकर यांच्या हस्ते सत्कार करून महात्मा ही पदवी प्रदान केली. आणि 28 नोव्हेंबर 1890मध्ये महात्मा फुले यांचे पुणे येथे निधन झाले.
कृपया चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.